नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मराठी मुलगा सतीश राईडर. मित्रांनो, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्र तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज होली आहे, त्यामुळे मी आमच्या एरियामध्ये कसे होली होते ते तुम्हाला मी दाखवतो. चला, हे बघा, ही आमची बिल्डिंग, ही पूर्ण आमची एरिया आहे. हे बघा, आता रात्री त्यामुळे तुम्हाला काय एवढं दिसून येत नाही. बाकी तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो मी मित्र, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो होली कशी आहे ती. मित्र बघा, उद्या मस्तपैकी इथे पूर्ण असं होली खेळण्यासाठी पूर्ण हे बघा पूर्ण दाखवलेलं आहे बघा, पूर्ण तयारी उद्याची आहे रंगपंचमी खेळण्यासाठी पूर्ण. हे बघा, आता इथं मस्तपैकी उद्या सकाळ पाण्याचा फवारा वगैरे असणार. मित्र बघा, इथं होली आमची झालेली आहे पेटून पूर्ण सोसायटीची. हे बघा, सोसायटीच्या बाहेरचं तुम्हाला मी पूर्ण हे दाखवतो. हे बघा, कसं मस्तपैकी वाटते आमची सोसायटी. बघा मस्त बघा, हे बघा होळी पेटून झालेली आहे आमची. मस्तपैकी बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, काल तुम्हाला मी आमच्या इथली होळी दाखवली रात्री कशी होती ती, आणि आज तुम्हाला मी कसं सेलिब्रेशन होतं आहे ते खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो. चला, तोपर्यंत मी तुम्हाला आमच्या बिल्डिंगच्या खालचं व्ह्यूज दाखवतो कसं बघा. हे बघा किती मस्त वाटतं बघा व्ह्यूज माझ्या रूमपासून. ही आमची बॅक साईड आहे. तर मी आता ग्राउंड फ्लोअरला आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो आमच्या इथं कसं सेलिब्रेशन होतं बघा. पहिला आमच्या बिल्डिंगचा व्ह्यूज बघा, तुम्हाला दाखवतो कसं बघा सेलिब्रेशन होतं. हे बघा, इथं स्टॉल वगैरे लावलेले आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यूज बघा इकडे. तुम्हाला दाखवतो कसं सेलिब्रेशन चालू आहे इकडे. हे बघा, सुंदर असं सेलिब्रेशन चालू आहे बघा, किती मस्त वाटतं बघा हे, किती मस्त सेलिब्रेशन चालू आहे बघा. हे बघा आमच्या बिल्डिंगचा व्ह्यूज. चला मित्र, आपले आता रंगपंचमी खेळून झालेले आहे, आता जाऊन थोडं फ्रेश वगैरे होऊया. हे बघा मित्र, आपले आता रंगपंचमी सेलिब्रेशन झालेलं आहे आणि मी आता घरी आलेलो चाललो आहे. आता बिल्डिंगमध्ये फ्रेश वगैरे होतो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. चला बाय.